नमस्कार, नवरात्री स्पेशलमध्ये आज आपण पाहणार आहोत उपवासाची पांढरी शुभ्र जाळीदार मऊसूत अशी इडली. अशाच नवनवीन सोप्या recipe पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. तर ही इडली बनवण्यासाठी इथे मी एक वाटी वरई घेतलेली आहे. वरईला काही ठिकाणी भगर असे म्हटले जाते आणि पाव वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तर हे दोन्ही आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता दोन्ही साबुदाणा आणि वरई मी रवाळ असं वाटून घेतलेलं आहे आणि दोन्ही आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता इडली बनवण्यासाठी आपल्याला आपल्या इथे पीठ तयार झालेलं आहे. तर हे जे पीठ तयार झालेलं आहे यामधून मी अर्धी वाटी पीठ घेतलेलं आहे आणि एका बाउलमध्ये मी ॲड केलेलं आहे. तर यामध्ये आता आपल्याला दही ॲड करायचं आहे. तर इथे मी पाव वाटी दही घेतलेलं आहे. दही शक्यतो आंबट घ्यायचं आहे, म्हणजे इडलीला छान टेस्ट येते. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि थोडंसं पाणी ॲड करून व्यवस्थित असं आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे खूप पातळ हे करायचं नाही आहे. हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर 10 ते 15 मिनिट आपल्याला झाकण ठेवून हे आपल्याला भिजण्यासाठी साईडला ठेवायचं आहे. तर इथे पाहू शकता 10 ते 15 मिनिटानंतर हे जे मिश्रण आहे व्यवस्थित असं भिजलं गेलेलं आहे. तर इथे आपण यामध्ये पाव चमचा सोडा ॲड करणार आहोत आणि सोडा ॲड केल्यानंतर थोडं थोडं पाणी ॲड करून याचे व्यवस्थित असं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आपण तांदळाच्या पिठाच्या इडल्या बनवताना ज्या पद्धतीने बॅटर करतो सेम त्याच पद्धतीने इथे सेम बॅटर तयार करायचं आहे. वेगळं असं इथे काही लॉजिक लावायचं नाही आहे. आणि सोडा ॲड केल्यानंतर आपण ज्यावेळेस सोडा मिक्स करत असतो तेव्हा एकाच डायरेक्शनने आपल्याला हे मिक्स करायचं आहे, म्हणजे काय होतं इडली आपली व्यवस्थित अशी फुगली जाते. तर इथे पाहू शकता एकदम परफेक्ट असं इडली बॅटर तयार झालेलं आहे. त्यानंतर इथे मी एक इडली पात्र घेतलेलं आहे. तर तुम्ही या इडली पात्राला साजूक तूपही लावू शकता किंवा तेलही लावू शकता. तर इथे मी तूप लावलेलं आहे. तुपामुळे खूप सुंदर अशी टेस्ट येते. इडली पात्राला तूप लावून घेतल्यानंतर आपण जे बॅटर तयार करून घेतलेलं आहे ते इडली पात्रात ॲड केलेलं आहे. त्यानंतर इडलीच्या कुकरमध्ये मी 2 ग्लास पाणी गरम होण्यासाठी ठेवलं होतं आणि त्यानंतर इडलीचे पात्र या कुकरमध्ये ठेवलेलं आहे आणि 10 ते 15 मिनिट आपल्याला इडल्या व्यवस्थित अशा वाफवून घ्यायच्या आहे. 10 ते 15 मिनिटानंतर इथे पाहू शकता आपल्या परफेक्ट अशा इथे इडल्या तयार झालेल्या आहे. तर इडलीचा कुकर आपल्याला गॅसवरून साईडला घ्यायचा आहे व इडली पात्र थंड झाल्यानंतर यातील इडल्या आपल्याला चाकूच्या साहाय्याने काढून घ्यायच्या आहेत. तर इथे पाहू शकता एकदम इझिली ह्या इडल्यात इडली पात्रातून निघत आहे. तर इथे मी सर्व इडल्या तयार करून घेणार आहे. जर तुम्हाला माझी recipe आवडली असेल तर घरी एकदा नक्की ट्राय करून पाहू. मला कमेंट करून नक्की सांगा की इडल्या कशा तयार झालेल्या आहेत. आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे काय होईल, जेव्हा जेव्हा मी अशा नवनवीन recipe अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत टेक केअर.